नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मंजूर झाले आहे. याच्या संदर्भात शासनाने एक महत्त्वाचा जी आर जो आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा निर्गमित करण्यात आला आहे. तुम्ही इथे बघू शकता, हा लेटेस्ट जी आर आहे सोळा जुलै टुडेचा, आजचा. आणि इथे काय दिलं बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्यावा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर आता व्हिडिओ सुरू करूयात. मे दोन हजार चोवीस या कालावधी सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटामुळे माहे जुलै दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांची, फळपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याचा हा महत्त्वाचा शासनाने जी आर निर्गमित करून माहिती देण्यात आली आहे. इथे काय दिलं बघा मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील माहे दोन हजार चोवीस या कालावधीत अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांचे, फळ पिकांचे नुकसानीबाबत संदर्भ क्रमांक हा वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सोलापूर जिल्ह्यातील एकूण रुपये ही स तीन हजार सातशे चाळीस कोटी रुपये लक्ष इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि सांगली जिल्ह्यातील माहे जुलै दोन हजार चोवीस कालावधी अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या नु शेती पिकांचे, फळपिकांचे नुकसानीबाबत विभागीय आयुक्त पुणे यांच्या एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या प्रस्तावनानुसार हा महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आला आहे. सुध सुधारित अहवालानुसार सहाशे त्र्याहत्तर लक्ष इतक्या रकमेचा प्रस्ताव विभागीय आयुक्त पुणे यांनी सादर कर केला होता. आणि इथे काय दिलं बघा, अहिल्यानगर जिल्ह्यातील माहे दोन हजार चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत सततच्या पाऊस, अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या व फळपिकांच्या नुकसानीबाबत हा तीन तीनशे त्रेचाळीस पॉईंट झिरो दोन लक्ष इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तथापि इथे शासन निर्णय काय दिला आहे मित्रांनो, शासन निर्णयामध्ये जे आहे माहे दोन हजार चोवीस या कालावधीत सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पावसामुळे गारपीट यामुळे झालेल्या शेती पिकांचे, फळ पिकांच्या नुकसानीसाठी एकूण दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस बाधित शेतकऱ्यांच्या एक हजार नऊशे शहात्तर पॉईंट सदुसष्ट हेक्टर या आर बाधित शेत क्षेत्राकरिता रुपये चारशे एकोणपन्नास लक्ष इतके रुपये जे आहे माहे दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली जिल्ह्यातील अतिवृष्टी पूर्व विभागामुळे यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानासाठी एकूण अठरा हजार तीनशे छत्तीस बाधित शेतकऱ्यांच्या सहा हजार चार चारशे तेरा पॉईंट सत्तेचाळीस हेक्टर आर बाधित क्षेत्राकरिता सहाशे एकोणतीस पॉईंट अठ्ठावन्न लक्ष इतके जे आहे निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. या जिल्ह्यांना आता हा मिळणार आहे. तुमचा जिल्हा याच्यात आहे का नक्की कमेंट करा. लाभार्थ्यांना ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आणि बाकीचे जिल्हे जे आहेत त्याच्या संदर्भात सुद्धा जी आर निघू शकतो, कारण या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा जो आहे महत्त्वाचा जी आर हा आलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशी महत्त्वाची अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.